पण पंढरपूरचाच असल्यामुळं माढ्यात आलो. त्यामुळं दोन्ही मगाशी संदीप दादांनी बोलताना सांगितलं की काही कारणानं पंढरपूरच्या ऐवजी माढ्यात उभा राहिलो, काही कारणानं नाही शहापूरकर साहेब, परिवाराचे दोन होतील म्हणून तिकडे उभारलो, पण घोटाळा करून घेणाऱ्याने घेतला, त्यात काय माझी चूक नाही. मी तर नाना पाटील साहेब तसं वागलो ठरल्याप्रमाणे, त्यामुळं पण करणाऱ्यांनी, परंतु निवडणूक निवडणूक आहे, निवडणुकीला धैर्यानं, युक्तीनं आणि आपल्या सगळ्या ताकदीनिशी सामोरे जायचं असतं. आणि ती निवडणूक ही स्टीव्ह जॉबचं एक वाक्य आहे, ज्याने ॲपल फोनचा निर्माता, तो सांगतो, सकाळी उठल्यानंतर आरशाच्या समोर उभा राहिल्यावर मी त्या आरशाच्या समोर उभा राहिल्यावर बघतो, आज माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे, तर मी कोणतं महत्त्वाचं काम करेल असं म्हणून सुरुवात करतो. आणि त्या दिवशी ते जे जे मला म्हणजे आज माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे आणि मला काय काम करायचं आहे, तर ते काम प्रायोरिटीवर घेतो आणि मी कामाची यादी बनवतो आणि त्या कामाला त्या ठिकाणी संपवतो. अशा पद्धतीचं काही लोक काम करतायत. आपल्याकडं मात्र त्या ठिकाणी आपली अवस्था काय आहे ही वेगळं सांगायची गरज नाही. गेले 40-50 वर्ष त्या ठिकाणी आज आमचे सहकारी मित्र आज मोहोळला आमदार झालेले राजाभाऊ खरे साहेब येणार होते, परंतु त्यांच्या सोलापूरच्या मीटिंगमुळं त्या ठिकाणी आता येता आले नाही. परंतु शहापूरकर साहेब, राजाभाऊ खरे आणि माझ्या निमित्तानं पंढरपूरला 2 आमदार त्या ठिकाणी मिळाले. आणि मागच्या काळात आपण बघितलं तर चार आमदार आपला तालुका निवडून देत होता, पण एक आमदार आपल्या तालुक्याचा नव्हता. आणि ही यावेळेस मात्र खऱ्या अर्थानं आपल्याला संधी मिळाली आणि या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आपल्या 42 गावं पंढरपूर तालुक्याची तर एक ना एक गावानं त्या ठिकाणी मताधिक्य दिलं, भरभरून प्रेम दिलं. 78 गावं त्यातून पण 750 मताचं लीड आलं. आपल्या गावातून पण जवळजवळ 27,000चं लीड आलं आणि माळशिरसच्या मतदारसंघ 14 गावातनं पण 3,000चं लीड आलं. आणि मग आपल्याला सगळा मिळून त्या ठिकाणी प्रेम आणि आशीर्वाद मिळाला. आणि म्हणून आपल्या सगळ्याच्या जीवावरती आपण पंढरपूर शहरात आहे, मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात असताना देखील आपण सगळ्यांनी तिथं असणाऱ्या पाहुण्याला, मित्राला, दोस्ताला सांगून त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी मी 3.5 लाख लोकांपर्यंत पोचणं शक्य नव्हतं, परंतु आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं तिथपर्यंत पोचलो आणि आपल्यामुळं लोकांनी मतदान रूपी आशीर्वाद दिला आणि निवडून दिलं. म्हणून आज त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्यासमोर बोलायला उभं राहण्याची संधी मतदार राजांनी माढा मतदारसंघातल्या दिली. निवडून आलो. निवडून आल्यानंतर शहापूरकर साहेब त्या ठिकाणी शपथ घ्यायला विधिमंडळात जात असताना, विधानसभेची पायरी चढत असताना ज्या पद्धतीनं पांडुरंगाची आपण दर्शनाला जाताना नामदेव पायरीला डोकं टेकतो, तेच मनात भाव घेऊन त्या एक भावनिक प्रसंग आहे की तिथं बसलेल्या सर्व माझ्या माऊली आहेत, माय माऊली, त्या दिवशी शहापूरकर साहेब आम्हाला बॅच मिळतो आमदार झाल्यावर. आईला मी सोबत घेऊन गेलो होतो आणि आईंना घेऊन गेलो आणि शपथ बघितल्यानंतर तो बॅच मिळाल्यावर आईंच्या हस्ते तो बॅच लावला आणि आईच्या डोळ्यातून थळकेन आसवाची धार आली आणि आईनं घट्ट मिठी मारली आणि आईला खूप आनंद झाला. त्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद होता तो माढा मतदारसंघातल्या मतदारांनी तुम्ही सगळ्यांनी मतदानासाठी प्रवृत्त केलेल्या माझ्या सर्व साथीदारामुळे त्या ठिकाणी मिळाला की आईच्या चेहऱ्यावरचं जो आनंद होता, आईने बघितलेलं त्या ठिकाणी मुलाबद्दलचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं होतं आणि ते आपल्या सगळ्यांमुळं झालं होतं. मला त्या मगाशी बोलताना सांगितलं, अधिवेशन नागपूरचं पहिलं होतं. अधिवेशनामध्ये मी नवीन आमदार, त्यामुळं बोलायला संधी मिळते का नाही, नियम काय माहीत नाही, म्हणून जाताना शहापूरकर साहेब नियमाचं पुस्तकच घेतलं, वाचून काढलं, कसं बोलायला लागतंय, कोणत्या आयुधावर बोलायला लागतं, आपल्याला औचित्याचा मुद्दा कोणता, तारांकित तारांकित कोणता, 192 292वर काय, 293वर कुणाची चर्चा असती, ती सगळा अभ्यास केला आणि मग त्या त्या ठिकाणी ते ते प्रश्न टाकल्यामुळं बोलायला संधी उपलब्ध झाली. 5 दिवसाचं अधिवेशन होतं. पहिल्या दिवशी फक्त शोक प्रस्ताव घेतला जातो आणि त्या दिवशी कामकाज चालत नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही प्रयत्न केला, आम्हाला काय बोलायला नव्हतं. आता म्हणलं तिसऱ्या दिवशी बोलायला नाही मिळालं तर अवघड होतंय, म्हणून अध्यक्षांनाच भेटायला गेलो विधानसभेच्या आणि पत्र दिलं, साहेब आम्हाला बोलायला संधी द्या. मग ते अध्यक्ष मला म्हणले की PA ला येतात, म्हणले तुम्ही कसं काय आला? आम्ही म्हणलं साहेब आम्हाला बोलायला नाही संधी मिळाल्यावर कसं होणार, आम्ही काय लोकांना सांगायचं. आणि आग्रह केला आणि अध्यक्षांनी सांगितलं यांचं पहिल्या नंबरला लावा आणि माझं पहिल्या नंबरला नाव आलं.
आणि मग मी अधिवेशनामध्ये, मी प्रचारात देखील बोललो होतो की मराठा आरक्षणावरती पहिला प्रश्न उचलतो, उचलला. धनगर समाज असेल, महादेव कोळी समाज असेल, लिंगायत समाज असेल, त्या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, ह्या सगळ्या प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलण्याचं काम केलं. माढ्याच्या पाण्याचा प्रश्न मांडला. आपल्या मगाशी शापूरकर साहेबांनी सांगितलं, मी नुसत्या माढ्याबद्दलच नाही तर पंढरपूरबद्दल देखील बोलण्याचा प्रयत्न केला. पंढरपूर जिल्हा झाला पाहिजे ही मागणी पहिल्यांदा विधानसभेत आपल्याला करणं गरज आहे. जोपर्यंत हा जिल्हा होणार नाही तोपर्यंत इथली कार्यालय मोठी होणार नाहीत, इथं अजून नोकरीच्या संधी उपलब्ध होतील, इथं अधिकारी येतील, वेगवेगळे SP office होईल, कलेक्टर ऑफिस होईल, इथं जिल्ह्याची सगळी योजना इथं होईल. आणि आज आपला जिल्हा बघितला तर अक्कलकोट कर्नाटकला बाउंड्री आहे आणि इकडं भीमानगर करमाळ्याचं कुठलं टोक नगर परिषद आणि इकडून बार्शीचं टोक बघितलं आणि इकडं सांगोल्याचं टोक बघितलं तर किती मोठा जिल्हा झाला आहे. आणि आपल्या लोकाला त्या ठिकाणी सोलापूरला जाण्यापेक्षा पंढरपूर जिल्हा झाला तर आपल्या ह्या 5-6 तालुक्याचा त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं विकास करण्याच्या दृष्टीनं आपल्याला निधीची पण कमतरता आहे, निधी देखील येईल अशा पद्धतीची मागणी. मग जिल्हा झाला की जिल्ह्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला विमानतळाची मागणी केली. MIDCच्या बाबतीत तर शापूरकर साहेब सांगितलं 40 वर्ष झाला हा विषय. मी त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. आता अजून 4 दिवसानं पुन्हा त्यांची कमिटी इथे आहे. मेंढापूरच्या MIDCचा पाठपुरावा करतोय आणि ह्या मेंढापूरची MIDC व्हावी म्हणून 2000 एकर जमीन शेतकरी द्यायला तयार झाले. इतका मोठा प्रतिसाद मिळतोय आणि याचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी आम्ही करून घेतो. नक्की ह्याचा आपल्याला पुढच्या काळामध्ये रिझल्ट यायला लागेल. रिझल्ट यायला थोडा वेळ लागेल, परंतु नक्की रिझल्ट येईल. आज आम्ही कामाला सुरुवात केली. एक उदाहरण सांगतो, आपण रोपळ्याला जातो, रोपळ्याच्या आणि आष्टीच्या मध्ये एक खड्डा आहे बघा कॅनलवर. 4 वर्षापूर्वी शापूरकर साहेब रस्ता हँडओव्हर झालाय, जाधव साहेब. 4 वर्षापूर्वी MSRDCनं रस्ता पूर्ण केलाय आणि त्या पुलावर म्हणजे त्या कॅनलवर एक पूल बांधायला झाला. त्या पुलाची परवानगी पाटबंधाऱ्याकडनं MSRDCला मिळायची राहिली. आणि 2000 साली एकदा, 2021ला, 22ला त्यांनी MSRDCनं प्रस्ताव दिलाय आणि पाटबंधाऱ्यांना मंजुरी दिली नाही. 4 वर्ष मी जाताना आमदार झाल्यापासून तिकडं चाललो की मी फोन करायचो, तिथं एक मॅडम आहे त्यांना विचारायचो काय त्रुटी आहे, काढली का? मग तिथं मानेसाहेब म्हणून होते, त्यांना विचारलं, लाईनवर घेतलं, झाली का फाईल, पुढं गेली का, खांडेकर साहेबाकडे गेली का, तिथून पुढं कुठं धुमाळ साहेबाकडं. आणि मागच्या 4 दिवसापूर्वी येताना त्याची मंजुरी आली.
ज्या कामाला 4 वर्ष परवानगी मिळाली नाही, मला ती 10 ते 12 दिवसात मिळाली. ही काम दिसणार नाही, पण तिथून जाताना ज्याची गाडी आदळली त्या मात्र दुवा मिळेल मला की हे काम आहे. स्वतःला वाटलं पाहिजे की ह्या कामातनं मला आनंद मिळाला, मी ते काम करायचा प्रयत्न करतो. आता आपल्या इथं पंढरपूरचं आपल्या इथून आपण नवीन पुलावरनं जातोय, नवीन पुलाच्या बाहेर वळण आहे, त्या वळणामुळं अपघात होतात, तर तो अपघात टाळावा म्हणून तो रस्ता सरळ करता येईल का? वळण आहे ना इकडे 65 चक्राकडनं, तर तो सरळ करावा म्हणून परवा मी आता तो रस्ता मंजूर झालाय. अंबाबाई पटांगण आहे का आपलं, अंबाबाई पटांगणापासून ह्या नवीन पुलावर एक लेअर पडणार कार्पेट, आणि तिथून पुढं सिमेंटचा रस्ता होणार. मग आता ह्याच्यात प्रोव्हिजन काय केले आहे, तर रस्ता झालाय, आत्ताच झालाय, म्हणून त्यांनी असं म्हणले की फक्त ह्याच्या इकडं 1.5 मीटर वाढवू आपण, 5.5 मीटर रस्ता आहे, 7 मीटरनं तयार केलाय, तर आत्ता 3 रस्त्यापर्यंत 10 मीटर करायला लागलं. तर आमचं म्हणणं काय आहे की आज ना उद्या खराब होणार आहे डांबरी, काम सगळं सिमेंट रोड आहे आणि एवढ्या 9 किलोमीटरला डांबरी ठेवला आहे आणि सगळ्यात जास्त वाहतूक हित आहे. तर मी तो प्रस्ताव बदलण्यासाठी पाठपुरावा करतोय आणि तो 10 मीटर रस्ता हा आपल्या इथं 15 किलोमीटरचा 10 मीटर रुंदीचा सिमेंट व्हावा ह्याचा पाठपुरावा करतोय. सिमेंट होण्याचा फायदा काय होईल, तर तो 30 वर्ष आपल्याला हलणार नाही. परत जाताना देगाव आणि सुस्ते 2 गावं रस्त्यात लागतात, तर त्या 2 गावामध्ये 12 मीटर रस्ता करायचा, डिवायडर टाकून दोन्ही बाजूला लाईट लावायचा. ती रिव्हिजन करून घेतलं. 274 कोटी रुपयाचं काम आहे, आता कुरुलपर्यंत जाणार आहे. आणि त्या कामाचा पाठपुरावा करून त्याच्यातल्या असलेल्या त्रुटी काढून त्याची उंची लांबी रुंदी बघून इस्टिमेट चेक करून आपल्या या पुलापासून रुंदी पकडून ह्याचा फायदा काय आहे, इकडून येणाऱ्या वाहतुकीला आपल्याला जो रस्ता आज आपल्याकडे येतोय तो जर 10 मीटर रुंदीचा झाला आणि तो सिमेंट रोड झाला आणि डिवायडर टाकला पाहिजे, 3 रस्त्यापासून ह्याच्यापर्यंत पुलापर्यंत डिवायडर असला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मी त्या ठिकाणी केली. आता हा पंढरपूरच्या शहराच्याच निगडीत आहे, येतो मात्र मतदारसंघात, परंतु माझा आपल्याला सांगण्याचा उद्देश काय, तर एवढ्या बारकावे मी त्या कामात बघतोय आणि त्या माध्यमातून मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये ह्या कामाचा रिझल्ट येईल आणि अपेक्षित यश लोकांना जे असणाऱ्या सेवा उपलब्ध व्हायला पाहिजे त्या मिळतील. आपल्या इथं केळी संशोधन केंद्रासाठी आम्ही प्रस्ताव दाखल केला आहे. 1000 बेडचा आपल्याला रुग्णालयाचा GR निघाला आहे, शहापूरकर साहेब माहिती असेल आपल्याला. मी परवा आंबेडकर साहेबाला भेटून त्याबाबत निवेदन दिलं आणि 1000 बेडचं हॉस्पिटल तयार चालू व्हावं त्यासाठी जागेची उपलब्धता करून त्या 1000 बेडच्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी आपण मेडिकल कॉलेज म्हणून रूपांतरित करावं, जेणेकरून दोन्ही कामं होतील. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं आणि इथं येणारा भाविक जास्त आहे. इथं वर्षाला जे तुम्ही आता नदीच्या पलीकडं आरोग्य शिबिर घेताय त्याऐवजी हे 1000 बेडचं हॉस्पिटल त्या तिथं घ्यावं आणि त्या माध्यमातून सगळ्याच त्रुटी व्हाव्या. आज पंढरपूरच्या लाईटचा प्रश्न आहे, आज शहराला जाणवत नाही पण ग्रामीण भागाला जाणवतोय. म्हणून आम्ही पंढरपूरच्या बाजूला 400 केव्हीचं मोठं सबस्टेशन मागणी केली, ते झालं तर आपल्या पुढच्या 20 वर्षाचा प्रश्न मिटणार आहे. आज पंढरपूरला सर्कल ऑफिसची मागणी केली. सर्कल ऑफिस म्हणजे जसं इलेक्ट्रिक बोर्डाचं सोलापूरला जिल्ह्याचं ऑफिस आहे, तर आम्ही म्हणतोय की पंढरपूरला जिल्ह्याचं ऑफिस द्या आणि इथले 4-5 तालुके जोडून द्या, जेणेकरून जसं पुण्याचं एक सर्कल ऑफिस आहे आणि बारामतीला एक सर्कल आहे, तर त्या जिल्ह्यात 2 होते, मग आमच्याकडे का नाही? आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो. ही कामं आहेत. उद्या ज्यावेळेस सर्कल ऑफिस जिल्ह्याचं इथं होईल, इथं 100-200 लोकांना रोजगार देखील निर्मिती होईल. मग शहरातले असतील, ग्रामीणमधले असतील, ज्याला ज्याला नोकरीच्या संधी उपलब्ध व्हायच्या त्या त्या करण्याच्या दृष्टीनं आम्ही पाठपुरावा करतोय. ही कामं आज शहापूरकर साहेब दिसणार नाहीत, परंतु तुम्हाला काही दिवसांनी ह्या कामाचा रिझल्ट जाणवायला लागेल आणि त्यावेळेस मात्र आपण विचार कराल की किती मी पुढचा विचार करून ह्या कामाचा पाठपुरावा करतोय. ह्याच पद्धतीनं पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पुढच्या काळामध्ये जे अपेक्षित असलेला विकास आहे तो खरा होतोय का, आणि मग त्या ठिकाणी येणाऱ्या 4-6 महिन्यात, आता 4 महिन्यात आपल्याला नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक लागणार आहे. त्या लढत असताना आम्हाला नेमकं काय पाहिजे, तर पंढरपुरात येणाऱ्या भाविकाला सुखसुविधा देत असताना पंढरपूरच्या भाविकाच्या माध्यमातून पंढरपूरचं अर्थकारण मजबूत झालं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी रेल्वे आपल्याला रोज मुंबईची असली पाहिजे आणि त्याला AC असली पाहिजे, नाहीतर गरिबाचा रथ म्हणून नाव दिलंय. पंढरपूरला येणारी मुंबईची 1500 लोकं जर रोज 5000 रुपये खर्चणारी आली तर पंढरपुरात त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न वाढेल. अशा पद्धतीचं मग विमानतळाच्या बाबतीत जसं आपण मागणी केली तसंच आपण पर्यटनाच्या बाबतीत देखील त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. उजनी धरणावरती 282 कोटी रुपये मंजूर झाले. त्या 282 कोटी रुपयात आपल्याला क्रूज बोट, हाऊस बोट, त्या ठिकाणी जेट बोट, एअर बोट, जे ज्या मोठ्या मोठ्या सगळ्या बोट आहेत ज्याच्यात 2 माणसं, 4 माणसं, 120 माणसं बसून त्या ठिकाणी जल पर्यटन होईल आणि त्या माध्यमातून आपल्या भागाला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि तिथं रिसॉर्ट्स, मग साधी घरं, 3 स्टार आणि 5 स्टार पद्धतीची घरं राहायला होतील आणि तिथं लोक येऊन त्या ठिकाणी आपल्याला विकेंडचा कन्सेप्ट करतील. त्या माध्यमातून आपल्या लोकांना रोजगार निर्मिती होईल. त्याचबरोबर आपण 5 पर्यटन स्थळ डेव्हलप करायला घेतोय. त्यामध्ये पंढरपूरला आपण देगावच्या शेजारी असलेली देवी, तिथं आपण आता 5 एकरावरती त्या ठिकाणी कृषी पर्यटन, तिथं 20 घरं असतील आणि त्या 20 घरात लोक येतील, राहतील, तिथं सगळ्या सोयीसुविधा अशी 5, मग तिथं करमाळ्यात एक ठिकाणी आहे, सोलापूरला आहे, अकलाई देवीला आहे, असं 5 ठिकाणी कृषी पर्यटन करतोय. त्याचबरोबर आमच्या मायमाऊली इथं आहेत, त्या ठिकाणी 5 ठिकाणी आपण मॉल करतोय. याचा प्रस्ताव दाखल केला आहे की जेणेकरून महिला बचत गट होत आहेत, परंतु महिला बचत गटानं केलेले जे उद्योग म्हणजे आहे, त्यात जे पदार्थ तयार केलेत, प्रॉडक्ट आहेत, ते विकायला मार्केट नाही, म्हणून 20 गुंठ्याचे असे त्या ठिकाणी मॉल टाईप करायचे आणि तिथं महिला बचत गटाचे सगळे प्रॉडक्ट विकायला ठेवायचे आणि त्या माध्यमातून तो आपल्याला पुढच्या काळात रोजगार होईल. मग सोलापूरला एक, पंढरपूरला एक त्यातला मॉल होईल. आज आपल्याला हायवेला आरंदला एक मागणी केली आपण, जिथं जिथं गर्दीचं ठिकाण आहे तिथं हे त्या ठिकाणी आणायच्या पद्धतीचं काम करतोय. आज शहापूरकर साहेब हे सगळं सांगत असताना मागच्या काळात आपण बघितलं असेल की या गोष्टीवर चर्चा होत होती का? तू कोणाच्या पार्टीचा, मी कोणाच्या पार्टीचा, राजकारणाच्या पलीकड, परंतु आम्ही मात्र आता विकासावरच बोलतोय, निवडणुकीत विकासावर बोललोय. उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला देखील शहापूरकर साहेब आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढू आणि जिंकूनही देखील दाखवू. पंढरपूर शहरामध्ये आपल्याला आज देखील बागेचे टेंडर निघालेत. मी विधानसभेत देखील प्रश्न मांडला, परंतु प्रत्यक्षात टेंडर झालं नाही, काम नाही झालं. त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आपल्या या काकरिया तलाव व्हावा म्हणून आपला जो MI तलाव आहे ह्याच्या देखील मागणी केली. काकरिया तलाव, ज्या काकरिया तलाव म्हणजे त्या गोल पेरिफेरल त्या ठिकाणी आपल्या अहमदाबादमध्ये, गुजरातमध्ये अहमदाबादला काकरिया तलाव आहे, त्याच्या बाजूला अम्युनिटी पार्क, ॲव्हेंचर पार्क, लहान मुलांची खेळणी, प्राणी संग्रहालय, चौपाटी टाईप असं त्या ठिकाणी सुंदर असं त्या ठिकाणी केलं. 3D show, ओपन थिएटर अशा पद्धतीचं काम तिथं होऊ शकतं आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या व्यवसायाला आपल्या विद्यार्थ्या आणि पंढरपुरात आलेला माणूस एक दिवस मुक्काम करून त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशा पद्धतीचं काम करत असताना आता आम्ही शहापूरकर साहेब ठरवलंय की पंढरपूर शहराला 2 दिवस व द्यायचे आणि 2 दिवस त्या ठिकाणी प्रत्येकाच्याकडे जायचं, गल्ली बोळात जायचं, भेटी घ्यायच्या, सगळीकडे जायचं आणि यांच्या प्रश्न समजून घ्यायचे आणि उद्याच्या काळामध्ये याची उत्तरं शोधायची. आमचे मित्र राजू खरे साहेब असतील, मी असेल, आमचे सर्व सहकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल आणि समविचारी सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये आपल्याला या भागात विकासाचा पर्व सुरू करायच्या दृष्टीने आम्ही काम करू. या माध्यमातून नगरपालिका या निवडणुकीमध्ये उद्याच्या काळात नागरिकांचे नेमके प्रश्न काय आणि ते प्रश्न समजून घेऊन त्या प्रश्नावरती आपल्याला काम करायचे. मगाशी शहापूरकर साहेब आपण म्हणला आपल्या इथं पंतप्रधान आवास योजना झाली, परंतु त्याचं कमिशनमुळं त्या ठिकाणी योजना बंद करावी लागली. ती जर त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने झाली तर ती आपल्या सगळ्या पंढरपूरकरांसाठी खूप चांगलं. 982 घरं त्या ठिकाणी आहेत आणि 998 लोकांनी त्याचं बुकिंग केलं होतं 10,000 रुपये भरून. आज 50% लोकांचे पैसे व्याजानं काढून त्या ठिकाणी भरलेत, हप्ते भरतेत आणि आज घर मिळालेलं नाही. 80% बिल्डिंग तयार आहे, फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरचं आणि कुणाचं तर इथं भांडण आहे आणि ते भांडण मिटलं की सगळं मिटतंय. विधानसभेत त्याबाबत प्रश्न विचारला, आता मला मंत्र्यांचं लेखी उत्तर आलंय की त्याच्यावरती बैठक लावली आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टर आणि आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर तोडगा काढून तो प्रश्न मार्गी लावायचा करतोय. मगाशी आमच्या मारुतीने बोलताना सांगितलं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, नक्की त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आपल्या भागातले सर्व महापुरुषांचे, अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक होण्यासाठी, त्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचा पुतळा होण्यासाठी जिथं जिथं आवश्यकता असेल तिथं तिथं आपण त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका आम्ही घेऊ. आपल्या रस्त्याच्या बाबतीत असेल, जिथं अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी देखील आम्ही पाठपुरावा करू. पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्याचं सहकार्य आज जसं आम्हाला आत्तापर्यंत तुम्ही दिलंय तसंच पुढच्या काळात द्यावं अशी मी आपल्या सगळ्याला विनंती करतो. आपण ज्या ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत मागण्या केल्यात ते ते सगळे विषय पुढच्या काळात देखील करण्यासाठी त्या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्यासोबत राहील. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद, प्रेम असंच मिळत राहो. आपल्या सगळ्याच्या माध्यमातून पुढील विकास कामाला देखील त्या ठिकाणी जरी माढ्याचा आमदार असलो तरी माढ्याला देखील तेवढाच वेळ देतोय आणि पंढरपूरला देखील वेळ देतोय. मुंबईला जाऊन देखील त्या ठिकाणी सर्व आपल्या इथं शहापूरकर साहेब आपल्याला एक अजून माहीत असेल की नवीन ST stand झाले चंद्रभागा, Chandrabhaga ST stand होऊन किती दिवस झालं, एक वर्ष होऊन बांधकाम झालं, उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी केलं, पण त्याच्यात असणारे गाळे जे आहेत त्याचं टेंडर झालं नाही. ते जर झालं तर त्या गाळे व्यवसाय कोणतरी टाकल, त्यातनं ती चालू बिल्डिंग होईल. आता काय अवस्था आहे त्या बिल्डिंगची, बंद पडलंय. जर ती बिल्डिंग चालू झाली तर व्यवसाय चालू होतील का नाही? परंतु याच्यावर कुणाचंही लक्ष नाही. बारकाव्यानं लक्ष देऊन आम्ही देखील त्याची मागणी केली आहे. अशाच वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करतोय. त्या ठिकाणी आपल्या इथं भाई राऊळ सारखे आमदार होऊन गेले, भारतनाना भालके साहेब सारखे, सुधाकरपंत परिचारक साहेब, औदुंबरांना साहेब असे आमदार होऊन गेले. त्यांचा आमदारांचे सगळ्यांचे पुतळे बसवावे म्हणून आमदार चौक करायचं एक संकल्पना त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला पुढच्या काळामध्ये करायची आहे. आणि आपण सगळेजण, मला खात्री आहे की पाठबळ द्याल. मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझी त्या ठिकाणी साखर तुला केली, आपण मान सन्मान दिला, सत्कार समारंभ केला, आपलं सगळ्याचं प्रेम असंच मिळत राहू आणि आपल्या सगळ्याच्या माध्यमातून या पंढरपूर आणि तालुका आणि शहर आणि माढा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपलं बळ मिळत राहो एवढी विनंती करतो. मला या कार्यक्रमाला खरं तर मी काल मुंबईला होतो, मला मारुतीचा सारखा आग्रह होता, माझ्या अंदाजे 50 एक तर फोन केले असतील त्यांनी, यावंच लागतंय. आणि येण्यासाठी त्या ठिकाणी मी सगळे आता विषय सोडून त्या ठिकाणी इथं मारुतीचा सत्कार घेण्यासाठी आलोय. आपल्या गल्लीच्या वतीनं, आपल्या चौकाच्या वतीनं सत्कार आपण केला, मान सन्मान दिला, त्याबद्दल आपलं सर्वांचं त्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.